नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी. कर्मचारी संदर्भात आली नवीन अपडेट. कर्मचारी वेतन आयोगाची वाट पाहत आहेत आणि आठवा वेतन आयोग कधीपासून लागू होणार असा प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान आता कर्मचाऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने सरकारने अत्यंत महत्त्वाची पावले उचलली असून यासाठी टर्म्स ऑफ रेफरन्सही लागू केलेले आहे. तर यामध्ये कर्मचारी हितासाठी 7 मोठे अपडेट समोर येत आहे. चला तर पाहूया कोणाला कसा आणि किती फायदा होणार. त्यापूर्वीच व्हिडिओला संपूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. नवीन वेतन आयोग लागू होताच पगार आणि पेन्शनमध्ये सुद्धा वाढ होणार आहे. मागील ट्रेंडनुसार पगार आणि पेन्शनमध्ये 30 ते 34% वाढ दिसून येणार आहे. कर्मचाऱ्यांची पगार वाढ ही फिटमेंट फॅक्टरवर अवलंबून असते. सध्या फिटमेंट फॅक्टर 2.57 पट आहे, तर नव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.86 होण्याची शक्यता वर्तविण्यात आलेली आहे. कर्मचाऱ्यांच्या बेसिक सॅलरीसुद्धा वाढ होणार आहे. बेसिक सॅलरीत वाढ झाल्यानंतर इतर भत्ते देखील वाढणार आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांचा पगार चांगलाच वाढून दिसणार आहे. पगारवाढ ही 1 जानेवारी 2026 पासून लागू होईल, म्हणजेच अहवाल येण्यापूर्वी तसेच नवीन पगारवाढीची अंमलबजावणी होण्यापर्यंतच्या महिन्याचे एरियरसुद्धा कर्मचाऱ्यांना दिला जाणार आहे. आठव्या वेतन आयोगासाठी स्थापन केलेल्या समितीला 18 महिन्यात रिपोर्ट देण्यास सांगितले आहे. जर रिपोर्ट वेळेवर आला तर पगार आणि पेन्शनमध्ये लवकरच वाढ दिसून येणार आहे. तर कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग हा 2026 पासून लागू होणार आहे, परंतु वेतन आयोगाअंतर्गत पगारवाढ होणार आहे आणि तसेच काही महिन्यानंतर कर्मचाऱ्यांना एरियरसुद्धा दिला जाणार आहे.